sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का देत भाजप महायुतीच्या प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांनी एका मताने बाजी मारली. अडीच वर्षानंतर महायुतीला वर्चस्व सिद्ध करता आले. आमदार Nilesh Rane यांनी मात्र हा विजय महायुतीचा आहे, केवळ विकासासाठीच आम्हाला मतदान केले. येत्या काळात कुडाळमध्ये विकास काय असतो दाखवून देऊ असे सांगितले.
निवड झाली नगराध्यक्षपदी, भाजपचा नगरसेवक होतोय, कसं पाहताय आपण याकडे?
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एक चांगला कारभार या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या अडीच वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये, तो ते चित्र आता मला उलटून एकविसाव्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नगराध्यक्षा ज्या आता नवीन झालेल्या आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपलं ह्या शहरासाठी असावं. आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली. आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले. त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो. त्यांना असं वाटत असावं की तिकडे अडीच वर्षामध्ये काहीच झालेलं नाही, पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्या समोर शंभर टक्के असेल. आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती, पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहित नाही. पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलंय, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
निकाल अपेक्षित होता का?
पुढच्या काळात मालवण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ही नांदी समजता का ते?
महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत, फक्त मालवणच कशाला,
तुमच्या मतदार तुमच्या मतदारसंघातील मालवणला
पण शंभर टक्के आम्ही ती लढवणार सुद्धा आणि जिंकणार सुद्धा.
निकाल अपेक्षित होता का?
आता जोपर्यंत निकाल लागत नसतो साहेब तोपर्यंत ते गृहीत धरायचं नसतं. ते राजकारणामध्ये गृहीत धरायचे दिवस गेले आणि जसं मागच्या अडीच वर्षामध्ये काही लोकांनी गृहीत धरलं होतं की कुडाळामध्ये काही नाही केलं तरी चालेल, आज त्याचा परिणाम ते भोगतायत.
कुठेतरी उद्धव ठाकरेला धक्का म्हणावा लागेल.
आता तुम्ही धक्का म्हणा किंवा आमची सत्ता म्हणा, तुम्ही म्हणाल ते, आज दिवस तुमचा आहे.
कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे यांच्या उपस्थितीत विशेष सभा पार पडली. या सभेत एकूण सतरा सदस्य असलेल्या या नगरपंचायत नगराध्यक्ष निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सई काळप यांना आठ मते तर भाजप महायुतीच्या प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांना नऊ मते मिळाली. त्यामुळे या निवडणुकीत महाविकास आघाडीचे एक मत फुटले. ठाकरे शिवसेनेचे नगरसेविका श्रुती वर्धम यांचे होते. नगराध्यक्ष निवडणुकीनंतर महायुतीकडून जल्लोष करण्यात आला. आमदार Nilesh Rane यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांचे अभिनंदन केले. यावेळी महायुतीकडून जल्लोष करण्यात आला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.